नांदूर मधमेश्वर कालव्यास पिण्यासाठी पाणी सोडा या मागणीसाठी शेतकरी आधार जलदूत समिती व वैजापूर, गंगापूर, कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी नांदूर मधमेश्वर कालवा कार्यकारी अभियंता कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. परंतु नांदूर मधमेश्वर प्रशासनाकडून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्याही स्वरूपाचे अधिकृत उत्तर समाधानकारक न मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. जोपर्यंत नांदूर मधमेश्वर कालव्यास पाणी सोडणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, असे शेतकरी आधार जलदूत समितीचे संस्थापक अध्यक्ष पंडित अण्णा शिंदे यांनी सांगितले.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे India Sting news मध्ये. आपण आज आलो आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका येथील नांदूर मधमेश्वर कालवा कार्यकारी अभियंता या कार्यालयामध्ये आणि या ठिकाणी आज आपल्यासोबत आहेत शेतकरी आधार जलदूत समितीचे संस्थापक अध्यक्ष पंडित अण्णा शिंदे आणि आधार जल जलदूत समितीचे संस्थापक उपाध्यक्ष कृष्णा पाटील सर विरगावकर आणि संपर्क प्रमुख सोनेबापू शिरसाट आणि वैजापूर, गंगापूर आणि कोपरगाव तालुक्यातील शेतकरी हे या ठिकाणी आज एक आक्रोश मोर्चा का त्यांनी आयोजित केला होता पंडित अण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली. अण्णा, सकाळी अकरा वाजेपासून तुम्ही या नांदूर मधमेश्वर कालव्याच्या कार्यालयामध्ये आहात. या ठिकाणी तुम्ही आक्रोश मोर्चा आयोजित केला होता, तर नेमकं या आक्रोश मोर्चाचं कारण काय?
यावर्षी नांदूर मधमेश्वर लाभ क्षेत्रामध्ये प्रचंड कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळं सध्या उन्हाळ्याची परिस्थिती आहे. या लाभ क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाण्याचा अत्यंत गंभीर प्रश्न बनला आहे, पशुच्या पाण्याचा प्रश्न ब गंभीर बनला आहे. त्याचप्रमाणे या लाभ क्षेत्रामध्ये प्रचंड स्वरूपामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात फळबागा उभ्या केल्या आहेत, भाजीपाला उभा केला या प्रकल्पाच्या पाण्याच्या भरोशावरती. म्हणून उन्हाळ्याचं आवर्तन तात्काळ मिळावा याकरता आम्ही या विभागाला सोळा तारखेला एक निवेदन दिलं, चोवीस तारखेला दुसरं निवेदन दिलं आणि आज तीन मेला त्यांना आक्रोश मोर्चाचं निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही बसलो. अकरा ते आता संध्याकाळचे सहा वाजले, अद्याप कुठल्याही प्रकारे प्रशासनाचा सकारात्मक निर्णय या ठिकाणी झालेला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी या आक्रोश मोर्चासाठी आलेलो आहे आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही आता सूचित करतो, आता सहा वाजले, या ठिकाणी मी स्वतःसहित अनेक शेतकऱ्यासहित या ठिकाणी आता आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात करतो. हा मोर्चा आता आक्रोश मोर्चातून आमरण उपोषणाकडे जातो आणि या ठिकाणी प्रचंड स्वरूपात हजारोच्या संख्येने महिला आणि पुरुष शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते सकाळपासून आत्तापर्यंत.
आणि त्यांना विनंती करतो की आपण आता आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलं, तुम्ही आता सगळ्यांनी महिलांनी तर विशेष करून आज घरी जावा आणि उद्या प्रशासनाने जर आज रात्रीपर्यंत जर हा सकारात्मक निर्णय नाही घेतला तर उद्या याच्यापेक्षा मोठ्या तीव्र प्रमाणामध्ये जे काही लाभ क्षेत्रातल्या ऐंशी गावामध्ये जे गोष्टी घडतील याला आता प्रशासन जबाबदारी, याच्यापेक्षा या ठिकाणी आम्ही तुम्हाला काही सांगू शकत नाही.
या दूत समितीचे संस्थापक अध्यक्ष पंडित अण्णा शिंदे आणि वैजापूर कोपरगाव तालुक्यातील अ, गंगापूर तालुक्यातील शेतकरी. तर इंडिया स्टिंग न्यूजसाठी प्रतिनिधी रामकृष्ण भवर, वैजापूर.